नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आजचे जागतिक दिन 24 ऑगस्ट आंतरराष्ट्रीय विचित्र संगीत दिवस. 24 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहू. चला तर मग आजचे महत्त्वाच्या घटना पाहूया. 24 ऑगस्ट 79 इसवी सन पूर्व इटलीमध्ये माउंट व्हेसुव्हियसचा उद्रेक झाला. पोम्पी, हर्क्युलेनियम, स्टेबी ही शहरे राखेखाली गाडली गेली आणि नष्ट झाली. 24 ऑगस्ट 1608 ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा पहिला प्रतिनिधी सुरत येथे आला. 24 ऑगस्ट 1690 कोलकाता शहराची स्थापना. 24 ऑगस्ट 1875 कॅप्टन मॅथ्यू वेब हे इंग्लिश बे पोहणारे पहिले व्यक्ती बनले. 24 ऑगस्ट 1891 थॉमस अल्वा एडिसनने मोशन पिक्चर कॅमेऱ्याचे पेटंट घेतले. 24 ऑगस्ट 1950 एडिथ सॅम्पसन संयुक्त राष्ट्रातील पहिल्या कृष्णवर्णीय अमेरिकन प्रतिनिधी बनल्या. 24 ऑगस्ट 1936 ऑस्ट्रेलियन अंटार्क्टिका प्रदेश तयार झाला. 24 ऑगस्ट 1966 रशियाची लुना 11 मानवरहित मोहीम चंद्रावर. 24 ऑगस्ट 1966 भारतीय जलतरणपटू मिहिर सेनने जिब्राल्टरची समुद्रधुनी पोहून पार केली. 24 ऑगस्ट 1968 फ्रान्सने हायड्रोजन बॉम्बचा स्फोट घडवला. 24 ऑगस्ट 1991 युक्रेनला सोव्हिएत युनियनपासून स्वातंत्र्य मिळाले. 24 ऑगस्ट 1995 मायक्रोसॉफ्टने विंडोज 95 ऑपरेटिंग सिस्टम जारी केली. 24 ऑगस्ट 2006 इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियनने प्लुटो हा ग्रह नसल्याचे निर्णय घेतला. 24 ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म.
24 ऑगस्ट 1833 नर्मदा शंकर दवे, गुजराती लेखक, समाजसुधारक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 26 फेब्रुवारी 1886. 24 ऑगस्ट 1872 न. जी. केळकर, केसरी वृत्तपत्राचे संपादक तसेच कायदेमंडळाचे सभासद यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 14 ऑक्टोबर 1947. 24 ऑगस्ट 1880 बहिणाबाई चौधरी, निरक्षर पण प्रतिभावान कवयित्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 3 डिसेंबर 1951 1951. 24 ऑगस्ट 1888 बाळ गंगाधर खेर, स्वतंत्र भारतातील मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 8 मार्च 1957. 24 August 1888 Valentine Baker, Martin Baker Eric कंपनीचे सहसंस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 12 सप्टेंबर 1942. 24 ऑगस्ट 1908 शिवराम हरी राजगुरू, क्रांतिकारक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 23 मार्च 1931. 24 ऑगस्ट 1917 पंडित बसवराज राजगुरू, किराणा घराण्याचे गायक यांचा जन्म. 24 ऑगस्ट 1918 सिकंदर बख्त, केंद्रीय परराष्ट्रमंत्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 23 फेब्रुवारी 2004. 24 ऑगस्ट 1927 हॅरी मार्कोविट्झ, नोबेल पारितोषिक विजेते, अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 24 ऑगस्ट 1927. अंजली देवी, भारतीय अभिनेत्री आणि निर्मात्या यांचा जन्म. 24 ऑगस्ट 1929 यासर अराफत, नोबेल पारितोषिक विजेते, पॅलेस्टाईनचे नेते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 11 नोव्हेंबर 2004. 24 ऑगस्ट 1932 रावसाहेब जाधव, व्यासंगी साहित्य समीक्षक यांचा जन्म. 24 ऑगस्ट 1944 संयुक्त पाणीग्रह, ओडिसा नर्तिका यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 24 जून 1997. 24 ऑगस्ट 1945 विन्स मॅकमॅहन, WWEचे सहसंस्थापक यांचा जन्म. 24 ऑगस्ट 1947 पाउलो कोएलो, ब्राझील लेखक यांचा जन्म.
24 ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. 24 ऑगस्ट 1925 सर रामकृष्ण गोपाळ भांडारकर, संस्कृत पंडित, प्राच्यविद्या संशोधक, भाषाशास्त्रज्ञ, इतिहास संशोधक व समाजसुधारक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 6 जुलै 1837. 24 August 1967 Henry K Kaiser, Kaiser shipyard आणि कैसर ॲल्युमिनियमचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 9 मे 1882. 24 ऑगस्ट 1993 दी. ब. देवधर, क्रिकेट महर्षी, प्रथम श्रेणीचे क्रिकेट खेळाडू यांचे निधन. तर त्यांचा जन्म 14 जानेवारी 1892. 24 ऑगस्ट 2000 कल्याणजी वीरजी शहा, कल्याणजी आनंदजी या संगीतकार द्वयीतील ज्येष्ठ बंधू यांचे निधन. तर त्यांचा जन्म 30 जून 1928. 24 ऑगस्ट 2008 वय वय चिनी भाषेतील कवी, लेखक, पत्रकार यांचे निधन. 24 ऑगस्ट 2019 अरुण जेटली, भारताचे केंद्रीय अर्थमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते यांचे निधन. तर त्यांचा जन्म 28 डिसेंबर 1952. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आज आपण आमच्या चॅनलवरती 24 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिल्या. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनल नवनवीन असेच व्हिडिओ तुम्हाला तात्काळ मिळू शकतील. धन्यवाद.